राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा शेतामध्ये आलोय आणि आज अशी जबरदस्त भाजी असणार आहे मंडळी. आजची रेसिपी खरंच बघण्यासारखी, सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आज आम्ही जे काही बनवणार आहेत ते आपल्या आरोग्यासाठी एवढं फायद्याचं असणार आहे, ज्या रेसिपीमुळं, ज्या पदार्थामुळं तुमची हाडं मजबूत होणार आहेत, रक्तशुद्धीकरणासाठी मदत होणार आहे, याबरोबरच मधुमेह असेल, शुगर असेल, असे जे प्रकारचे आजार असतात ते आजार तुमचे कायमचे नाहीसे होणार आहेत. तर मंडळी, दुसरी गोष्ट, आपल्या सगळ्यांना एक समस्या असती, तुम्हाला ऐक नाही माहीत नाही, पण मला वजन वाढलेलं आहे आणि ते वजन कमी करायचं आहे, तर आहारामध्ये नक्की हा पदार्थ आलाच पाहिजे. आजची ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, अतिशय सुंदर आणि मस्त रेसिपी होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला सांगतो, आज शेतात आलेलो आहे आणि तुम्हाला पाठीमागे दिसत असेल केळीचं झाड. तर केळीच्या झाडाचे एवढे आयुर्वेदिक फायदे आहेत, तर मग आज आपल्याला ते पाहायला भेटणार आहे. आपण एक छान अशी रेसिपी करणार आहे. कशाची रेसिपी करायची?
केळीच्या फुलाची भाजी.
केळीच्या फुलाची भाजी करायची मंडळी. तर मंडळी, केळी ऑक्सिजन देते भरपूर आणि केळीचं सेवन केल्याच्या नंतर खूप फायदे होतात. तसंच केळीच्या फुलाचे पण तेवढेच फायदे आहेत. तर चला, केळीचं फूल आणि त्याची भाजी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे.
तर चला आता आपण केळीचं फूल तोडून घेऊ भाजी करायला. हे बघा, केळीचं फूल हे असं असतंय. तर ह्याला हे छोटे छोटे केळे आले तर आपण हे नाही घेणार, जे ज्याला मोठे केळे आहेत ते तोडून घेणार आहेत. तर आपण आता दुसरं बघू. तर हे बघा, आता हे कमळ आपल्याला इथून तोडून घ्यायचे. ह्याला मोठे मोठे वर केळी लागलेले आहेत. हे बघा, हे आलेले आहेत, पण हे खालचे जळाले तर सगळे केळे लागत नाहीत. आता आपण हे कापून घेऊ. हे बघा, हे असं धरायचं, असं कापून घ्यायचं. हे बघा, आपण हे काढलेलं. आता एक केळीचं फुल मी कापलंय, आता हे दुसरं एक कापून घेऊ आपण. हे बघा किती छान आहे. आता ह्याची आपल्याला भाजी करायची.
तर मंडळी बघा, छान असे एकदम कोवळे केळीचे फुलं तोडून आणलेले आहेत. केळीचं कमळ असं म्हणतात. पूजापाठाला हे खूप महत्त्वाचं असतं. आणि हे बघा, याच्यामध्येच केळी तयार होती बघा या फुलामध्ये. तर आपल्याला हे काय करायचं, आधी खपट जे आहे ते वरचे असे वाळलेले कपटे काढून घ्यायचे हे सगळे. हे बघा, असे काढून घ्यायचे. आणि आता हे बघा, अशा पद्धतीने आपण हे काढून घेऊया.
आणि ह्याच्यामध्ये जे कवळे हे निघत आहेत त्याचीच भाजी करायची ना.
त्या फुलाची.
हे बघा, हे फुलं आहेत आणि याच्याच केळी तयार होते. आपल्याला काय वाटतं कधी बी की एकच फुलं असतं काय केळीला? केळीला एक फुल असतं मेन मुख्य, हे मोठं हे फुल नसतंय, खरे फुलं हे असतात केळीचे. हे बघा, आणि ह्याच्यापासून केळ तयार होतंय आणि हे खायला एवढं खमंग लागतंय मंडळी. आणि आयुर्वेदिक फायदे तर अप्रतिम. तुम्ही गुगलला पण सर्च करून बघताय किंवा जुने जाणते जर तुमच्या घरात जुने माणसं असतील त्यांना पण विचारू शकताय. हे केळीचे फुलं जे आहेत ते आपल्यासाठी खरंच वरदान आहेत, वरदान. बऱ्याचशा आजारावरती चालतात. तर आता आपण हे जिथून कवळे आहेत तिथून घेणार आहे. मी विळीने हे कापून घेतो, तिला मदत करतो थोडीशी. आणि मग मध्ये जे निघणार आहेत ते सगळे आपल्याला त्याची सगळ्याची भाजी करायची. हे बघा, आता हे सगळे बाहेरचे होते वाळलेले, ते मी सगळे काढून टाकलेत. आणि आता इथून पुढे जे असणार आहेत ते सगळे आपल्याला फ्रेश असणार आहेत, ते काढून घ्यायचे. हे टाकू, हे बघा. तर आता असे कपट काढायचे आणि हे काढून घ्यायचे. हे बघा, असं कपट काढायचं, त्याच्या खाली या पानाखाली लगेच केळी येत अशा, हे लगेच काढून घ्यायचे. हे बघा, हे असं सगळं आपल्याला आता सोलून घ्यायचं. बोल का? हां हां, तर तुला इळी पाहिजे ना. तर मंडळी, भाजीची चव तर एवढी भारी होती ना, तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा.
आता हे सगळे आपल्याला फुलं अगोदर काढून घ्यायचे. तर बघा,
हे बघा मंडळी, किती छान आणि कवळे कवळे फुलं निघत आहेत ह्याच्यामध्ये. हे बघा, एकदम छान असे कवळे फुलं आहेत. हे बघा, चिटकून बसले एकदम. कपट काढायचं. हे बघा, ह्याच्या खाली फुलं निघत आहेत. हे फुलं घ्यायचे बघा, एकदम कवळे आणि छान फुलं आहेत हे. म्हणजे ह्याच्या सगळ्या केळी तयार होणार होते, पण इतकी केळी तयार होत नाही. केळी एकदा बनले वरचे आणि मध्ये गॅप पडला, थोडा गॅप पडला की लगेच ते खालचं फुलं असं आपण काढून घ्यायचं. जेवढं लवकर तुम्ही हे फुल काढून घेता तेवढे पाठीमागची केळी पोचते, कारण ह्याच्यामध्ये पाणी वायाला जातं विनाकारण, केळीला पाणी जास्त लागतं. तर हे एकदा केळीनी मध्ये जागा सोडली फुलाच्या मध्ये की आपण ते फुल काढून घ्यायचं आणि त्याची भाजी बनायची. आणि शक्यतो गावरान केळीची भाजी बनवा. आता कसं मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या केळी येतात, तसं काय अडचण नाही, पण गावरानची लय भाजी भारी लागते बघा. आता ही आपल्याकडची गावरान केळी आहे. हे बघा, असे सगळे फुलं काढून घ्यायचे आता आपल्याला.
ते केळीचे फुलं आपण हे काढून घेतलेत. आता हे आता आपल्याला अशी निसून घ्यायचे. हे बघा, ह्याच्यामध्ये ही अशी बी असती ना, ही थोडी अशी निब्बार असते बघा, ही काढून घ्यायची, ही खायला कडू लागते. तर सगळे फुलं आपल्याला असेच निसून घ्यायचे. हे बघा, ही अशी काडी असते.
फुलं आपण निसून घेतलेत. हे बघा, ह्याच्यात अशा बिया, ह्या काड्या निघल्या. आता या मधल्या काड्या काढून घेतल्यात मी. आणि आता हे मधला आपण कवळा भाग राहिलाय, हे आपल्याला चिरून घ्यायचा. बघा, या फुलाचा मधला भाग आहे, मधला भाग आपल्याला बारीक चिरून घ्यायचा. हे कवळा असतो बघा एकदम. हे बघा, हे आता असा बारीक चिरून घेऊ आपण.
बघू,
हे बघा, हे कवळा भाग आहे, हे असा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्येच टाकायचं. हे आपल्याला हा पानगोबूसारखं हे खायला खूप छान लागतं.
हे कोबूसारखंच निघत आहे ना, पानकोबूसारखं.
हे फेकून नाही द्यायचं, हे भाजीत असं चिरून टाकायचं.
तर मंडळी, हे असं सगळं छान असं कापून घ्यायचं. ह्याची चव खरंच लय भारी लागते बरं का. मी नेहमी खात असतो. प्रत्येक वर्षी जर केळीला केळी आले ना तर त्याचं एक फूल मी प्रत्येक वर्षी खातो म्हणजे खातोच. तर हे बघा, आता हे पण घडे आपण दुसरी भाजी पण करणार आहेत. हे बघा, आत्ता दोन घडाचे आपण फुलं काढून घेतलेले आहेत. आता पुढच्या वेळेस आपण इकडचे घेऊ.
आता हे फुलं बघा, हे चिरलंय मी, हे काळे पडायला लागले, त्याच्यामुळे आपण हे पातेल्यात टाकून घेऊ आणि त्यात पाणी ओतून घेऊ. हे बघा, चिकट असते, हात चटकते बघा. हे बघा, मस्त छान असं कापून घ्यायचं हे.
थोडं निबर आहे काय, कवळं आहे.
हा, तरी एवढं काढू दे. हे बघा, कापायचं झालंय आता. तर आता आपण भाजीसाठी कांदा चिरून घेऊ बारीक. 2 कांदे घेतलेत मी. आता हे 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. बघा, या कांद्याचं वरचं साल काढून घ्यायचंय.
असे कांदे चिरून घ्यायचे मस्त.
हे असं मस्त बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला ही सुकी भाजी करायची फुलाची, त्याच्यामुळे ह्याला कधी पण कांदा जास्त घालायचा. जास्त कांदा घातला ना भाजी खायला छान लागते. आता हे फुलं आपण निसून घेतलेले आहेत. आता त्याच्यासाठी भाजीसाठी काय काय साहित्य घेतलंय ते मी दाखवते तुम्हाला. आता हे 2 कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. ही थोडी मुगाची डाळ आहे, ती भिजून घेतली. तेल घेतलंय आपण ह्याच्यात. ह्याच्यात आपण थोडंसं खोबरं खिसून घेतलंय आणि हा लसूण बारीक चिरून घेतलाय. ही मोहरी, जिरे, हे थोडंसं काळं तिखट, कांदा मसाला, हे लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. चूल पेटली आता, आपण वर कढई मांडून घेऊ. आता कढईला थोडा वेळ गरम होऊन देऊ. कढई तापली आता. आता आपण ह्याच्यामध्ये तेल ओतून घेऊ.
तेल गरम झालंय आता, त्यात आपण अर्धा चमचा मोहरी टाकू, तर अर्धा चमचा जिरे, हा लसूण आपण बारीक चिरून घेतलेला आहे, हा लसूण टाकून घेऊ. हे खोबरं घेतलेलं आहे मी किसून, हे खोबरं टाकायचं आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचंय. मस्त छान आहे, लालसर झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला परतायला कांदा टाकून घ्यायचा. बघा खोबऱ्याचा मस्त छान वास सुटलाय. आता कांदा आपल्याला ह्याच्यात छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतलाय, त्यात आपल्याला ही मुगाची डाळ भिजून घेतलेली आहे, ही टाकून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची. तर डाळ आणि हळद आपण हे सगळं मिक्स करून घेऊ एकत्र. हे बघा, खायला मस्त छान भाजी लागते. तर ह्या भाजीला मी मुगाची डाळ टाकली, तुम्ही मुगाची डाळऐवजी हरभऱ्याची डाळ किंवा तुरीची डाळ पण टाकू शकता. तर आता हे सगळा मसाला आपला छान मिक्स झालाय आणि परतलाय पण. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता तिखट टाकून घ्यायचंय. हे बघा, दोन चमचे मी कांदा मसाला टाकणार आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काळं तिखट. आता हे तिखट आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचंय सगळं. हे बघा, छान असं मस्त परतून घ्यायचंय. हे फुलं आपण काळे पडते म्हणून पाण्यात टाकले होते, आता आपण हे ताटात काढून घेऊ. तर हे काढून घेतलेत फुलं. आता आपला मसाला पण छान परतलाय, त्याच्यामध्ये आपल्याला हे फुलं टाकून घ्यायचे. हे बघा, आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे असं छान मिक्स करून घ्यायचंय. तर हे बघा, हे फुलं असे मोठे मोठे दिसतात, हे शिजून एकदम बारीक होतात. तुम्हाला चिरायचे असेल तर हे फुलं असं चिरून पण घेऊ शकता.
आता हे सगळं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा छान मिक्स केलंय मी हे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलंय. आता मीठ टाकून हे सगळं मिक्स करायचं. हे बघा मस्त छान भाजी आपली परतली ही. बघा त्याला पाणी सुटलंय, मी पाणी घातलेलं नाही ह्याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊत आपण आणि 5 मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊत, म्हणजे चांगली शिजून घेऊ.
जरा पाणी लावून आलो शेतात, जरा गवताला पाणी द्यावं म्हणलं, ते काय अंग बी भिजलो जरा. छान आता आस्वाद घ्यायचा आहे मंडळी. भाजी तर शिजली वाटतंय. खमंग वास आला रे.
वास छान आलाय भाजीचा. आता आपण बघू.
ते घे ना एक असं वर. तर मंडळी एक वेळेस केळीच्या फुलाची भाजी नक्की खाऊन बघा, कारण एवढे आयुर्वेदिक गुणधर्म आहे त्याच्यामध्ये, खरंच लय भारी.
बघा मस्त छान भाजी झाली, थोडी कच्ची अजून.
अजून थोडी भिजली थोडी.
बघा देठाला कच्ची, थोडं देठाला असं हे असतं. आणि थोडी आपण थोडी शिजून देऊ.
माझे हात चिकट झाले मंडळी, ते मी काढू लागलो तर धुवून काढले तरी चिकट चिकट वाटतंय मला. किती पॉवरफुल असते बघा याचा रुचिक. तर केळी
अजून ह्याला आपण 5 मिनिटं अजून झाकून ठेवून देऊ.
तर मंडळी केळीचे कच्चे केळं त्याच्यापासून पण भाजी बनवता येते. तर चिप्स वगैरे बनवता येतात, भाजी बनवता येते. आणि त्या फुलापासून पण एक दोन प्रकारच्या भाज्या आहेत. पातळ भाजी बनवता येते, सुकी भाजी बनवता येते. तसं बघितलं तर केळीचे खूप फायदे आहेत आपल्याला. कोणाला मधुमेह असेल, कोणाचं रक्ताचं प्रॉब्लेम असेल की रक्त गोठत असेल किंवा गाठी तयार होत असतील, रक्त शुद्ध करण्याचं काम केळी करते, पोट साफ करण्याचं काम करते, हाडं मजबूत बनवायचं काम करते, शुगर अशा वेगवेगळ्या आजारावर केळी काम करते.
त्वचेवर सुरकुत्या पडल्या असतील तर
कॅल्शियम वाढतं केळीमुळं, त्वचा पण अशी टवटवीत होते एकदम केळीमुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅन्सर सारख्या आजारावर पण केळी गुणकारी आहे. त्यामुळं कच्ची केळी असेल, केळीचे फुलं असतील किंवा पिकलेली केळी असेल, याचं आपल्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी आजची भाजी झालेली आहे. मस्त शेतामध्ये गावरान केळीच्या भाजीचा आज आस्वाद घ्यायचा आपल्याला.
बराच वेळ झालाय आपली भाजी वर ठेवलेली. आता आपण झाकण काढून घेऊ. हे बघा मस्त छान आपली भाजी शिजलेली आहे. आता हे बघा किती मस्त भाजी झाली.
काय मंडळी, आता भाजी शिजली म्हणल्यावर आस्वाद तर घ्यावाच लागणार आहे. आणि खमंग वास सुटलेला आहे बघा मंडळी. आणि गरमागरम भाजी ते बी शेतात. हे बघा मागं पाणी चालू आहे, इकडे गवत भिजतंय, केळीला वगैरे पाणी सोडलंय. आणि इकडे बायकोनी गरमागरम मस्त केळीच्या फुलाची भाजी बनवली. आता घेतो आस्वाद.
आता भाजी झालेली आहे आपली. आता आपण ताट वाढून घेऊ. तर
हे बघा चुलीवरचं ताटात आणि ताटातलं पोटात. <laughs> तर खरंच मजा आहे मंडळी. काय सोबत बाजरीची भाकरी, चपाती?
नाही, चपाती केलेली आहे.
चपाती.
बघा, बाजरीच्या भाकरीसोबत खायला छान लागती, पण आज मी चपात्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण चपाती वाढू. तर
खरं तर बाजरीची भाकर पाहिजे बरं का मंडळी ह्या फुलाच्या भाजीसोबत, ज्वारीची किंवा बाजरीची. तसं उन्हाळ्यात बाजरी नाही, ज्वारीच खायला पाहिजे. पण आमच्या इकडं बाजरी जास्त चालते बघा, मराठवाड्यामध्ये बाजरी जास्त खातात. आणि खरंच बाजरीला खमंग लागते खायला. पण आरोग्याच्या हिशोबाने जर विचार केला तर ज्वारी ही सगळ्यात उत्तम, ज्वारीचीच भाकरी खायला पाहिजे आणि बाजरी त्या पाठोपाठ चांगली.
हे बघा शेतातली कैरी आणलेली आपण तोडून, बघा मस्त. आता
मंडळी गरमागरम केळीच्या फुलाची भाजी, चपाती आणि कैरी. आता फक्त याच्यासोबत थोडीशी चटणी पाहिजे होती बघा शेंगदाण्याची, म्हणजे एक मजाच वेगळी आली असती. तर मंडळी चला आता हातातच घेऊन खातो, कारण खाली ठेवण्यापेक्षा मांडीवर ठेवतो. शेतात येत आपण काय घरी नाहीत. तुला घे ना
नाही, मी नंतर जेवण.
तू नंतर, बरं नंतर खा. चला मी आधी खातो.
पाणी
एकदम मस्त. थोडासा कडवटपणा असतोय पण आरोग्यासाठी खूप फायद्याची. आणि केळीचे कवळे कवळे फुलं घ्यायची, जास्त मोठाले फुलं घेतले की भाजी कडू लागणार थोडीशी. पण मित्रांनो भाजीला चव लय भारी आहे. कारल्याला कसं थोडासा कडवटपणा येतो तसाच.
शरीरासाठी चांगली असते पण ही भाजी.
आणि हा कडवटपणा घालण्यासाठी असं कैरी लिंबू सोबत असलं की अजून मस्त, एक नंबर. या जेवायला मंडळी,
तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्की सबस्क्राईब करा मंडळी. आणि तुमच्या वहिनीने आज खूप मेहनत घेतली, तिच्यासाठी एक कमेंट नक्की करा. तुम्हाला आमच्या रेसिपी कशा वाटतात कमेंट करून सांगा. तर चला परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता मी संपवतो सगळी भाजी. राम राम.